अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करो. स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण सर्वपित्री अमावस्येला करता येणारा एक उपाय पाहणार आहोत. या उपायामुळे आपल्यावर आपल्या पितरांचा आशीर्वाद कायम राहणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जर पितृदोष असेल तर तो सुद्धा कायमचा नष्ट होणार आहे. तर चॅनलवर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर म्हणजे भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम आला असाल किंवा माझा आवाज सर्वप्रथमच ऐकत असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. मी असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन शास्त्रानुसार उपाय तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याचबरोबर सण समारंभ, वार, त्याचबरोबर व्रतकथा ह्या मी घेऊन येत असते. त्यासाठी तुम्हाला जर अशीच माहिती जर आवडत असेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. कमेंट बॉक्समध्ये पितृदेवाय नमः अशी कमेंट करा, ज्यामुळे तुमच्या पितरांचा तुमच्यावर कायम आशीर्वाद राहील. ज्यांना असे वाटत असेल की त्यांच्या पितरांचा त्यांच्यावर आशीर्वाद कायम राहावा त्यांनी ही कमेंट अवश्य करा, पितृदेवाय नमः आणि श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत नक्की पहा. आता सध्या पितृपक्षाची सुरुवात आहे आणि एकवीस सप्टेंबर रोजी वार रविवार सर्वपितृ अमावस्या आलेली आहे. तर अमावस्येचा हा प्रारंभ शनिवारी रात्री बारा छत्तीस मिनिटांनी होत आहे आणि एकवीस सप्टेंबर रोजी एक तेवीसपर्यंत राहणार आहे. म्हणजे उदयतिथीनुसार सर्वपित्री अमावस्या आहे. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार या दिवशी असणार आहे. पितृपक्षातील अमावस्या खूप महत्त्वाची असून आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख ज्यांना माहिती नसते त्यांचे श्राद्ध आणि तर्पण या दिवशी केले जाते. तंत्रशास्त्रानुसार या दिवशी काही उपाय जर केले तर पितृदोषातून आपल्याला मुक्ती मिळते. या सर्व पितृ अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असे सुद्धा म्हटले आहे. प्रत्येक महिन्यामध्ये एक अमावस्या तिथीही येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. सर्व पितृ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरून आपल्याला आशीर्वाद देऊन पितृलोकामध्ये जात असतात. तसेच या अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होते, म्हणून ही अमावस्या अतिशय महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी काही प्रभावी उपाय सांगितले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असे उपाय पाहणार आहोत. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरात संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे.
ही वस्तू कापुरासोबत जाळल्याने घरातील भांडणे, अडचणी, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, नजर बाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्यही नष्ट होणार आहे. घरांची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होणार आहे. हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि जय पितृदेवाय नमः अशी कमेंट नक्की करा. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु खरं तर अमावस्या हा वाईट नसून एक चांगला मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये आहे आणि आजारी व्यक्तींवर, मुलांवरती जास्त प्रमाणात पडत असतो. आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत ते केले तर ते केल्याने जीवनातील अनेक अडचणी, समस्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा कापूर यासोबत एखादी वस्तू एक वस्तू जाळायची आहेत, काही वस्तू जाळायच्या आहेत ज्याने आपल्या घरातील पितृदोष, कटकटी, भांडणे, वादविवाद, क्लेश, गरिबी पूर्णपणे दूर होणार आहे. तर हा उपाय कधी करायचा आहे तर अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. पण जर तुम्हाला अगदीच शक्य आहे तर हा उपाय तुम्ही सहा ते नऊ या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते. आणि जर याच वेळेमध्ये आपण हा उपाय केला तर लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. म्हणून या वेळेमध्ये तुम्हाला उपाय करणे शक्य असेल तर याच वेळेत करा, परंतु नाही शक्य झाले तर काही हरकत नाही, सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता. तर आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोची असू शकतात, मुलं आईची असू शकतात, सतत वादविवाद असू शकतो, सासू सुनेचा वादविवाद असू शकतो किंवा इतर कोणत्याही गोष्टीवरून कटकटी किंवा इतर कोणतेही वादविवाद असो, आपल्या कोर्ट कचेरीचे असो, यासारख्या ज्या समस्या आहेत ना तर त्या आपल्या घरात वास्तुदोष किंवा पितृदोष यासारख्या दोषामुळे होत असतात. आणि या दिवशी हा वास्तुदोष आणि पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला आहे. तसेच आपल्या घराला कोणाची नजर लागलेली असेल, घरामध्ये काही नकारात्मकता असेल, त्यामुळे सुद्धा घरामध्ये आपल्या लक्ष्मी टिकत नसते आणि आलेली लक्ष्मी ही सतत घरातून निघून जात असते. घरामधली गरिबी आणि दरिद्री ही संपवायची नावच घेत नसेल, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, आलेला पैसा हा आजारपणातच निघून जात असेल तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तसेच तुमचा एखादी उद्योग असेल ज्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमचं खूप महत्त्वाचं एखादं काम आहे, तुम्ही अगदी प्रयत्न करताय परंतु प्रयत्न करूनही तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नसेल तुमच्या जीवनातील अडचणी ज्या आहेत तर त्या संपत नसतील तर त्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कापूर जाळण्याला खूप महत्त्व दिलं जातं. कापूर जाळल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि सोबत वाईट जी शक्ती आहे तर तीसुद्धा नष्ट होते. आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपल्या जीवनातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशीसुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं असेल, पंचारती असेल तर तीसुद्धा घेतली तरी चालते. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक मूठभर तांदूळ टाकायचे आहे. सोबतच हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी घेत मोहरी घेतली तरी चालते. यानंतर यासोबत आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. सोबतच आपल्याला तीन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुल असतं अशा तीन लवंगा घ्यायच्या आहेत. तीन हिरवी वेलची जी असते तर ती आपल्याला घ्यायची आहे. या सगळ्या वस्तू आपल्या हातात घ्यायच्या आहेत. आणि यानंतर आपल्या घरामध्ये लहान मुलं असेल तर त्या मुलांवरून तुम्हाला सात वेळा डोक्यावरून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहे. यानंतर या वस्तू आपल्या घरातील आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना स्पर्श करायचा आहे. आपल्या वास्तूमध्ये ज्या काही वस्तू असतात तर त्यामध्ये जी नकारात्मकता असते ती दूर होते आणि हाच वास्तुदोष जो आहे तर तो आपल्या घरामध्ये तयार झालेला असतो. यामुळे घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला या वस्तू हातात घेऊन स्पर्श करायच्या आहेत. यानंतर या वस्तू आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला पंती किंवा कापूरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर आहे तो तुम्ही घेऊ शकता, साधा असला तरी चालेल. पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. या तुम्हाला बाजूला ठेवायच्या आहे. एकच वडी तुम्हाला त्या पंतीमध्ये कापूर टाकून घ्यायचा आहे आणि हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक दोन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी त्यावरती आपल्याला ठेवायची आहे. अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला ज्या वस्तूंसोबत पाच कापराच्या वड्या ज्या आहेत त्यास जाळायच्या आहेत. आता सर्वप्रथम हा कापूर आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करणार आहोत. यानंतर काही वेळाने ते भांडं तसंच तिथून उचलायचं आहे आणि त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती जाऊन हे भांडं जे आहे तर ते आपल्याला ठेवून द्यायचं आहे. उपाय करत असताना घराच्या खिडक्या, मुख्य दरवाजा हा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरात असणारी दरिद्री, इडा, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल आणि घर बा घरामध्ये लक्ष्मी येईल. जोपर्यंत आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे तोपर्यंत कधीही लक्ष्मी प्रवेश करणार नाही. आणि सर्वपित्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत असते. शारदीय नवरात्रीच्या दिवशी माता दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जर आपल्या घरामध्ये अशी नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये देवीही प्रवेश करणार नाही. म्हणून हा एक उपाय तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी नक्की करायचा आहे. या सगळ्या वस्तू जळाल्यानंतर ज्यामध्ये ज्या काही वस्तू शिल्लक राहिल्या आहेत त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. निर्माल्य म्हणजे काय, तुम्ही विसर्जित करू शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली सुद्धा ह्या वस्तू तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला अतिशय हा जो प्रभावी उपाय आहे तर तो आपल्याला घरामध्ये सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तसेच ज्यांना हा उपाय करणं शक्य नाही तर किंवा या सर्व वस्तू भेटत नसतील तर त्यांनी हा पुढचा उपाय अवश्य करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी जी असते तर ती आपल्याला हातात घ्यायची आहे. यानंतर ही पो पिवळी मोहरी घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर देवाला देवा देवाजवळ दिवा लावून घ्यायचा आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपण हातामध्ये जी पिवळी मोहरी घेतली आहे त्यासोबत काळे तीळसुद्धा घ्यायचे आहेत आणि हातामध्ये उजव्या हातामध्ये घेऊन कालभैरव अष्टकमचा पठण करायचा आहे देवघरासमोर बसून. यानंतर या मोहरीवरती आपल्याला अगरबत्तीची ऊद जी असते तर ती टाकायची आहे आणि तुमच्याकडे भस्म असेल तर तेही टाकू शकता. यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहे. मोहरी टाकल्यानंतर आपल्याला घर झाडता येणार नाही, म्हणून ही मोहरी टाकण्याच्या अगोदर तुम्हाला घर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि यानंतर ही पिवळी मोहरी टाकायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला झाडूने ज्या प्रकारे आपण घर झाडून केर कचरा काढतो त्या पद्धतीने ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला झाडून काढायची आहे. आणि तर अशा पद्धतीने एक हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्याने सुद्धा घरातील अनेक अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. तसेच आपली गाडी असेल, एखादं दुकान असेल, आपलं घर असेल तर त्यावरून तुम्हाला एक नारळ जे आहे तर तो सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. नारळ घ्यायचा आहे, नारळामध्ये पाणी असायलाच हवे. त्या नारळावरती त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून आपली गाडी असेल तर चार चाकी असेल, दोन चाकी असेल, अगदी कोणतीही गाडी असू द्या किंवा दुकान असू द्या, एखादा व्यवसाय असू द्या, तर त्याच्यावरून तुम्हाला सात वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि बाहेर जाऊन एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. जर किंवा तुम्ही हा नारळ फोडून दोन्ही बाजूला दोन्ही नारळाचे ते कवच असतात ते टाकून द्यायचे आहे, तो नारळ खायचा नाही. जर तुमच्याजवळ गंगाजळ असेल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपले घर गंगाजलाने नक्की पवित्र करा. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गंगाजल शिंपडायचं आहे. आपल्या घराची फरशी हळद आणि मीठ टाकून स्वच्छ करायची आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण त्याच्या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. यामुळे आपले घर शुद्ध आणि पवित्र असणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून गंगाजल असेल तर घरामध्ये गंगाजल नक्की शिंपडा. यामुळे घरातील जी नकारात्मकता आहे ती नष्ट होते आणि आपलं घर शुद्ध आणि पवित्र होतं देवीच्या आगमनासाठी. तर सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी करावयाच्या अतिशय प्रभावी उपायांचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जर आवडला नसेल तर डिसलाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि आपला बहुमूल्य वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.